लय येतात बघ ह्याला. आता मी लावलं नाही जाळी, खूप छान येतात फुलं. कमळ हे काढायचं इथं.
Water lily
water lily
मस्त.
किती छान आले बघ ना. त्याला असं हे लावलंय, कबूतर त्याला हे करत होते. गुलाब पण किती चांगला त्याला. हा हाय
हॅलो.
चला कारली काढूया टेरेसवरची आता. बघ कारली दोन आहेत, पांढरा आणि हिरवं जोडी दिसली का?
हो दिसले मस्त.
हे बघ शेंग पण आली, एक एकच आली आता, येतील ह्याला शेंगा आल्यात आल्यात. हे बघ डबल बीची शेंग आहे ही, डबल बी तीन आलेत. बाजारातून भाजी आणली होती ना, त्यातली ती शेंग लावली. आणि हो किती कारले, ती छोटं आले, इथे दोन मोठे आहेत. आणि पाठीमागं तुझ्या पाठीमागं बघ दिसतात का, हिरवा आणि पांढरे. घेवड्याच्या शेंगा आहेत, शेंगा काढूया पहिल्यांदा आपण. त्या माझ्या गार्डन मधल्या काही शेंगा घेवड्याच्या, हे शेंगा आहेत घेवड्याच्या. ते आता कारली काढूया. कारली तिथे
किती अवघड आहे काढणं हे.
काय काय येतंय का
हो.
आलं का?
हो उजव्या हाताला आहे बरोबर आलं.
कारली किती अवघड आहे, कुठे कुठे जातात हे पांढरं हिरवं कारलं बघ कसे छान आलेत, हे की नाही वाटतात का कुंडीमधली कारलीत. हे किती एक आहे. हम्म कुठले ते छोटे आहेत, हे छोटे छोटे ते बघ.
ते दुसरं पण नाही, ते छोटं आहे.
आता हे काढली का नाही किती ही छोटी, इथे एक छोटे आहे, हे बघ इथे एक आहे हिरवं, इथे एक आहे, इथं आतमध्ये.
ह्याला कधी एक आठवडा लागेल का याला?
हा चार पाच दिवसात येतं छान. हे बघ हे बघ इथे छोटे छोटे दिसतात का छोटे छोटे इथं. आता आज आपल्याला पाच झाले भाजीपुरती ना.
फुलं पण किती आलेत.
एक मिरची आहे तिथे, तर चार पाच मिरच्या ते आपण घेऊया.
ही हा हा सगळा तुटला वेल, जाऊ दे, फुटून येतो चांगलं, काय नाही. चार मिरच्या इकडे आहेत. हो, इकडे किती मिरच्या आल्यात बघ. हे बघ, छाटला होता ना पूर्ण छाटलेला, खराब झालेले. हे असे जे खराब झालेले आहेत ना, हे असे काढून टाकलेले त्याला, हे वाले असे, आणि त्याला त्यामुळे परत फु फुटून आलेत. म्हणजे जर समजा आपल्याला मिरच्या येत नाहीत, हो का, हे बघ कसं आहे, इकडे दाखवते. ह्याला मिरच्या येतात. आता ही मिरच्या आहेत ना, आता ह्याला मिरच्याच येत नाहीत ना ह्याला शेंड्याला, हे काही तर असा छाटून टाकायचा की परत असा छान येतो. मी तसंच केलेलं. तर एवढ्या मिरच्या ह्या भाजीपुरतं निघाल्या मला. झाले. फक्त त्या दिवशी वांगीची वांगी तोडली, त्याला दोन वांगी छोटी, इथे एक वांग आलंय, आणखी हे बघ इथे एक आलेलं आहे. हम्म. हे काकडी बी तयार करायचे. हे जरा हे झाले ना, आता कडक झाले, परत काढायचे बी. तर चला आता, आता आज भाजीला करते, माळव्याची भाजी करायची ना, तर आता हे कट करून घेऊ आपण. कसला वेल, कसला वेल आलाय बघ ना.
मोठा वेल आलाय ना.
बघ हे. बस झाले, भरपूर झाले खूप. ते आता हे टोमॅटोचे रोप जरा असं व्हायला लागलंय ना, आता वाढ वाढायला लागलंय ना, तर ह्याच्या खालच्या जे फांद्या आहेत ना तशा कट करून घ्यायच्या. हे खालच्या असं आहे ना, खालच्या कट करून घ्यायचं हे. त्याला जरा अशा पण म्हणजे ह्याची वाढ पण मोठी होती, चांगलं असं पसरत नाही. मोठे जरा झाले की टोमॅटो खूप मोठे येतात असे. आणि त्याला असे
ते काय करते?
असे पाईप लावूया, म्हणजे ते ऊन झाड आहेत ना मोठे सपोर्ट मिळतो असं.
हम्म. सपोर्ट मिळेल त्याला.
आणि ह्याला असे बांधून टाकूया. इथं इथं सापडलं ते बांधतो आपण असं.
होते का नाही झाडं, हे बघ, हे अशी पळायला लागली ना, आता याला सपोर्ट दिला. आता ह्याला आता अशी ह्याच्यावरती बरोबर जाणार. आता टोमॅटो जरी आली ना तर खाली पडणार नाही. परत अशी वर वाढली की परत आणि मध्ये बांधायची, त्याला सपोर्ट दिला. आणि ही जी पाला आहेत ना, हे सगळा पाला असं टाकून न देता आपण जे खत का तयार करणार आहे ना, असं टाकून द्यायचं.
त्या दिवशी केलं आता तू त्याच्यावर माती टाकलीस का?
हां, माती टाकल्यामुळं कुजलं जातंय. आता हे पण टोमॅटो आहे ना, ह्याचा पण असा पाला तोडायचा. हे हे पण मोठं झालं. आता ह्याला पण सपोर्ट द्यायचे, ह्याला पण हे असा पाला असा तोडला ना की मग हवा पण खेळती राहते आणि झाडं पण वाढायला लागतात. हे वांग्याची पण आहेत ना, ह्याची पण तोडून टाकल्या मी.
ह्या कुंड्या किती मोठ्या आहेत, कुठून आणल्यास?
हे मी ऑनलाईन मागवल्यात.
ओके.
तर त्याला पण आता बांधून घेते, त्याला पण बघते एक पाईप आहे का बांधायसाठी, नाही का असं. आता ह्याचीच काढून घेते, इथं आहे ना ह्याचीच काढून घेते. असंच. आणि जी पाईप आहेत ना, अशा आपल्या नळाच्या असतात ना, खराब म्हणजे लागत नाहीत म्हणून आपण टाकून देतो, पण मी ते टा टाकले नाहीत, भंगारामध्ये दिले नाहीत, कारण त्याचा उपयोग मी असा झाडासाठी करायसाठी झाला त्याचा झाला. आता हे पण बांधून टाकते त्याला सपोर्ट. आता हे काय असे असं हे पण इकडून असं सपोर्ट द्यायचं ह्याला पण.
एकाच याला दोन झाडं बांधतेस का?
हां, पाईप मोठी आहे ना, त्यामुळे काय एवढे होत नाही, म्हणून हे दोन झाडं आहेत ना असे असे बांधून घ्यायचे तर वेगवेगळे तर असे नाही कसे.
हां. हां. ओके. बरोबर.
दोन दोन कशाला लावायचे, ह्याच्याबरोबर छान जातात आता वरती ह्या पाईपीबरोबर. ते कसं सपोर्ट दिल्यामुळं का नाही कसं असा बरोबर असे टोमॅटो असे वरती जातील आता असे. आता हे दुधी भोपळा आहे ना, हा दुधी भोपळा, त्याचे पण असे पानं आहेत ना, हे छोटे छोटे पानं, हे पण असे तोडून घ्यायची, म्हणजे खाली ह्याच्या झाडांना ना हवा खेळती जाते.
खाली मेथी आहे का?
हा मेथी टाकलेली मी मोकळ्या ह्याच्यात, ठीक आहे, छोटीशी काय त्याला आता काही वाढणार नाही मेथी अशीच करण्यापेक्षा असे. आणि ह्याच्यात जे कारल्याचा वेल उगवले ना, तो मी मला आता दुसऱ्या ह्याच्यात लावायचं. हा वेल आहे ना दुसऱ्या कुंडीत लावणार आहे. कुंडी तयार केली नाही अजून मी, कुंडी तयार केल्यानंतर त्यात लावते. आणि भोपळ्याची पानं आहेत ना, ह्याची भाजी पण खूप छान होते. जी मेथी आहे ना, ह्या कुंडीत त्या कुंडीत सगळ्या कुंडीत मी थोडी थोडी टाकली, कारण ही अशी छोटी छोटी झाली का नाही, म्हणजे आता काढून घेत नेलेली आहे मी, पण ही राहिलेली जी आहे ना ती न्यायची, स्वच्छ अशी धुयायची आणि आपण जेवताना कच्ची अशी खायला घ्यायची, खूप छान लागते कच्ची भाजी. तर असे तुम्ही पण काय करत जावा, कुंडीत टाकली ना थोडीशी अशी मेथी टाकत जावा, जी छोटे छोटे अंकुर आले का नाही, घ्यायची अंकुरित मेथी पण खायला. असे या ह्यात पण आहे थोडी, या पण कुंडीमध्ये आहे.
आणि ह्याची जी पानं जे होते ना, मी काल औषध मारलं ह्याच्यावर, तेल मारलं तरी मग ते ह्याचं लिंबोळी तेल मारलं होतं. लिंबोळी तेलाने पण काही किडे हे झाले नाहीत, कारण पाऊस पडतोय ना, पावसामुळे ना. म्हणून मी सकाळी सकाळी काय केलं, ह्याची पानं छाटून टाकले, म्हणजे रोग पडलाय ना, मी सगळ्या ह्याच्यावर पडू नये म्हणून ते पानं छाटून फेकून दिली. ती नाही तू म्हणजे ह्याच्या खतात नाही वापरली. ही भेंडी, अरे फुल का पडतंय माझ्यासारखंच, फुलाला केसात बसू वाटून वाटतंय. आणि हे चार दिवसापूर्वीच मी तोंडलं तोडलं तोडली होती ना अशी, अजून आले तोंडली. ठीक आहे, आहे तिथे. हे बघ, हे मागच्या ह्याच्यातच तोडलेली तोंडली पण असेच खायचे, छान लागतात त्या दिवसाचे. हे बघा माझ्या स्टार फ्रूटचं पण झाड आहे आणि त्याला बघा किती अशी स्टार फ्रूट आलेत बघा. आणि आता फुलं पण आणखी यायला लागलेत. तिथं पण बघा फुलं आले, यायला लागलेत आता फुलं हे. आणि ह्याच्यात त्याचं आला पण आलं उगून, मी आला असं टाकलेला तर आता आल्याचं झाड पण आले बघा, आता रोप आले इथं हे आल्याचं. आता ही अशी भा जरा गवत वगैरे, आता भाजीच आहे ही, अशी जरा ह्या झाडांच्यातली ना अशी मध्ये आधी काढून टाकून द्यायची, म्हणजे असं नाही का झाडांना पण हवा लागते की म्हणून छान झाड असे येतात. हे बघ किती छान आहे बघ, इथं स्टार फ्रूट आहे. हे बघ तिथलं तोड, तिथलं खालचं. हे बघ, हे बघ इथं खाली आले ना, इथं खाली पण आले. आता खालचं जरा हे होईल म्हणून मी खालचं आता तोडून घेते आणि ह्याची मस्तपैकी अशी चटणी बनवणार आहे. आता आंब्याचा सीझन संपला ना चटणी करायचा, आता स्टार फ्रूटचा सीझन आलाय ना. तर स्टार फ्रूटचं आंबट असतं, कडवट असतं, तुरट असतं, पण चटणी पण खूप छान लागते आंबट अशी. आपण जशी आंब्याची चटणी करतो ना अशी चटणी करायची, खूप छान लागते. बघा माझ्या कुंडीमध्ये पुदिना लावलाय आणि किती छान आलाय. मी उन्हाळ्यात ना अजिबात पुदिना विकत घेतलेला नव्हता. आणि आता हे पण मी लावणार आहे पुदिना. आता छोटा आता हे झालं, पाऊस सुरू झालाय, आता दुसरा पुदिना लावणार. आता मी जे स्टार फ्रूट तोडले होतं ना, मला चटणी बनवायची आहे ना, त्यासाठी मी ही पुदिनाचे शेंडे घेते, कारण शेंडे खोडले ना की परत खूप असा पुदिना असा छान फुलतो. म्हणून नेहमी पुदिनाचा तोडताना असे शेंडे शेंडे तोडून घ्यायचे, खाली असं घ्यायचे नाही. आणि ह्या ज्या काड्या आहेत तेव्हा आपण लावून टाकायच्या आणि आपल्याला वर्षभर असा पुदिना जातो. तुम्ही असा शेंडे खोडून घेतला ना, वर्षभर आपल्याला पुदिना पुरतो. <laughs> तीळ, तिळाचं झाड आहे, तीळ असतात ना तीळ, सफेद तीळ टाकलेलं, त्याला बघ तीळ आलेत. आता वाळल्यानंतर दाखवते. ही कढीपत्ता, कढीपत्त्याला पण बघ किती फळ आलेत. ह्याच्या फळं आपण टाकली किंवा असे पडले ना तरी त्याच्यातून हे उगवतात कढीपत्त्याचे रोप. हो, त्यात पडलेलं आहे वाटतं गुलाबाच्यात, उगवायला लागले ह्याच्यात, हे उगवले कढीपत्त्याचं रोप.
दिसते का हा मोड आलाय, कढीपत्त्याची बी पडले फुलाच्या गुलाबाच्या ह्याच्यात आणि त्याला असा मोडा कोंब आलेला आहे. अशी त्याच्यामुळे झाडं उगवतात. आपल्याला झाडं लावायची असली ना तर जिथं दिसलं कढीपत्त्याच्या बिया दिसल्या की घेऊन यायच्या आणि एका कुंडीत टाकल्या की येतात उगवून. आता मी अशी टाकते, आता येईल इथं उगवून असं नाही का ते कढीपत्त्याचं. तर आता हे मी जे आता स्टार फ्रूट तोडलं होतं ना, मला त्याची चटणी बनवायची आहे ना किंवा लोणचं, काही दोन्ही पण बनवते मी, चटणी किंवा लोणचं. तर त्याच्यासाठी मी आता ही कढीपत्ता घेते. बघ, घरच्या घरी सगळ्या भाज्या फोडणीला पण पाहिजे. बघा मला ह्या आठवड्यात काय काय भेटलं. तर एक कारली भेटली, एवढीशी कारली भेटली. मी तुम्हाला घेवड्याच्या शेंगा दाखवल्या होत्या का नाही, ह्या घेवड्याच्या शेंगा तोंडली, तोंडली काढलीच होती मागच्या आठवड्यात, तरी मला ही तोंडली अजून आहेत पण मला सध्या नको आहेत म्हणून मी काढली नाहीत. ज्यावेळी लागतील त्यावेळी मी तोंडली तोंडली काढणार. आणि मिरच्या, कारण भाजी घेतली ना तर मी त्यासाठी मिरच्या. आणि हे मेथी, मेथी मी अशीच खाणार आहे, त्याची काही भाजी बिजी करणार नाही. हे भाकरीसोबत तोंडी लावायला खाणार आहे. आणि आज मी ह्याची भाजी बनवणार आहे. ही जी काढली भाजी मायाळूची, त्याची भाजी मी बनव. एवढ्या भाज्या मला भेटल्या. आता मी एवढ्या भाज्या काढले, नंतर अनेक माझ्या भाज्या लागल्यात. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अनेक भाज्या दाखवते. बाय.